ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत, त्याच पद्धतीने त्यांना आता मोबाईल सुद्धा मिळणार आहे. अशा पद्धतीच्या अनेक बातम्या आणि व्हिडिओ प्रसार माध्यमांमध्ये व्हायरल झालेले आहेत. त्याचं सत्य मी तुमच्या समोर ठेवणार आहे, परंतु तत्पूर्वी एक उदाहरण तुमच्या समोर मला ठेवायचं आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक भारतीय तरुण जपानमध्ये नोकरी करण्यासाठी जातो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जपानी माणसं या भारतीय तरुणांपासून अंतर ठेवून राहतात. त्यांच्या मनातल्या गोष्टी ते यांच्यासोबत शेअर करत नाहीत किंवा ते याच्याशी मैत्री करायला सुद्धा तयार होत नाहीत. असं असताना तो भारतीय तरुण स्वतःशी विचार करतो की मी भारतीय, भारताची संस्कृती महान संस्कृती आपण म्हणतो आणि असं असताना हे जपानी लोक भारतीयांशी असे दूर का राहतात आणि मग ते दूर का राहतात हे त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी हे व्हायला लागतं, कालवाकालव व्हायला लागते आणि त्याला असं वाटतं की आपण याच्या खोलात जाऊन हे विचारलं पाहिजे की नेमकं काय कारण आहे. आणि 7-8 दिवसानंतर काळ जातो, एका जपानी माणसाला तो तरुण स्वतःजवळ बोलून घेतो आणि भारतीय तरुण आणि जपानी माणूस यांच्यामध्ये संवाद सुरू होतो. आणि जेव्हा त्या भारतीय तरुणाला ही गोष्ट कळते की हे जपानी आपल्यापासून दूर का राहतात, त्यावेळेस त्या भारतीय तरुणाला खूप वाईट वाटतं. तो संवाद असा होता की त्या जपानी माणसानं त्या भारतीय तरुणाला विचारलं की तुमच्यावर इंग्रजांनी किती वर्ष राज्य केलं? त्यावेळेस त्या भारतीय तरुणाचं उत्तर होतं 150 वर्ष. आता 150 वर्ष राज्य केलं तर त्यानं सांगितलं किती इंग्रजांनी तुमच्यावर राज्य केलं? तो म्हणाला 10,000 इंग्रजांनी. आता 10,000 इंग्रजांनी तुमच्या 32 कोटी लोकांवर राज्य कसं काय केलं? त्यावेळेस त्यानं सांगितलं की आमचे लोक गुलाम झाले, आमच्यातलेच लोक फिटून त्या इंग्रजाला मिळाले. मग हा संवाद इथंच थांबत नाही, तर तो तरुण म्हणजे तो जपानी माणूस आपल्या भारतीय तरुणाला पुढे म्हणतो की जनरल डायरनं जेव्हा फायर अशी ऑर्डर दिली तर त्यावेळेस पुढचे जे 1300 निपराध आणि निशस्त्र लोक होते त्यांचे जे मुर्दे पाडले गेले ते मुर्दे कोणी पाडले? त्या ठिकाणी तर इंग्रज सैन्य इतकं मोठ्या प्रमाणात नव्हतं, कोण होते? तर भारतीय तरुणांनी सांगितलं की आमचेच भारतीय, हे आमचेच काळे इंग्रज हे गोळ्या इंग्रजाला सामील झालेले, त्यांच्या बंदुका घेऊन त्यांनी आमच्याच लोकांच्या छात्यांच्या चाळण्या केल्या. त्यावेळेस तो जपानी माणूस म्हणाला की एकही माणूस तुमच्यातला असा नव्हता सैनिक की त्यांना त्या निरापराध लोकांवर गोळ्या झाडण्याऐवजी जनरल डायरच्या मस्तकामध्ये आणि छाताडामध्ये गोळ्या झाडायची हिंमत का केली नाही? त्यामुळं तो जो तरुण होता तो निरुत्तर झाला. त्यानंतर त्याच जपानी माणसानं मुघलांचं उदाहरण दिलं, इतर उदाहरणं दिले. भारतीय लोकांची मानसिकता कशी आहे, ते कसे स्वतःला लवकर विकतात, त्यांना देशहित, समाजहित, राष्ट्रहित याच्यापेक्षा स्वतःचं हित कसं प्रिय असतं आणि ते स्वतःच्या हितापायी देशाला कसं त्या ठिकाणी गुलामीत ढकलवतात आणि देशाला त्या ठिकाणी देशाचा लिलाव करायला सुद्धा हे मागं पुढं पाहत नाहीत, स्वतःला विकतात. ही प्रचंड परिस्थिती. आणि आपण काय म्हणतो, जे पेरतं तेच उगवतं. मला तुम्हाला हे उदाहरण द्यायचा अर्थ काय होता की जुनं जे झालंय तेच आता नवीन. गोरे इंग्रज गेलेत, काळे इंग्रज आता वरती चढलेले आहेत आणि हे काळे इंग्रज तुमच्यातले आहेत आणि तुम्हाला भिकेला लावत आहेत. 1,500 रुपये महिना तुम्हाला देत आहेत, ठीक आहे.
1,500 रुपये महिना तुम्हाला म्हणजेच हे बघा, नेता कसा तर जनतेसारखा, कारण की नेता हा जनतेचं प्रतिबिंब असतो. जनता त्याला इलेक्ट करते, जनता त्याला निवडून देते, त्यानंतर तशा पद्धतीचा नेता जन्माला येतो. त्यामुळं तुमचा नेता कसा तर तुमच्यासारखा. तुम्ही भिकारडे, तुम्ही लाचार, तुमचा नेता भिकारडा, तुमचा नेता लाचार. तुम्हाला भीकच असेल तर तो तुम्हाला भीकच देणार. ज्यावेळेस तुम्ही हाताला काम आणि दाम याची मागणी करसाल तेव्हा तुम्हाला ते त्या गोष्टी देतील. शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेचे खूप मोठे नेते होऊन गेले. ते सांगायचे भीक नको, घामाचं दाम द्या. शरद जोशी सांगायचे की सरकारनं शेतकऱ्याला मिळणाऱ्या सर्व अनुदान, सर्व लाभाच्या योजना बंद करून टाकाव्यात. आणि ते पुढे सांगायचे की आमच्या शेतमालाच्या धोरणामध्ये सरकारनं हस्तक्षेप करणं बंद करावा, आम्हाला जो काय आमचा भाव मिळतोय तो मिळू द्यावा आणि आम्हाला आमच्या पायावर उभं राहू द्यावं. हे ते सांगत होते, सांगत राहिले. स्वतःच्या आयुष्याचा धिंगाणा करून ते निघून गेले, परंतु शेतकऱ्यांमध्ये परिवर्तन झालं नाही आणि सत्ताधारी शेतकरी असेल, जनता असेल, यांना लाचार बनवत सुटलेली आहे. आज जर तुम्हाला काही सांगितलं, कुठलाही एखादा फेक युट्यूबचा व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं तुम्हाला फ्रीमध्ये कम्प्युटर मिळणार आहे, लाडका भाऊ कम्प्युटर योजना, लाडकी बहीण कम्प्युटर योजना, असं जर तुम्हाला सांगितलं, एखादी फेक साईट तुम्हाला दिली, त्या साईटवर तुम्ही जाता, लगेच तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, अमुक डमुक टमुक अपलोड करता, OTP मागितले जातो, OTP देऊन टाकता आणि क्षणामध्ये तुमचं खातं खाली करू शकता. लालच बुरी बला. लालची लोक आपण झालेलो आहोत, आपण लाचार झालेलो आहोत, आपण भीक मागे झालेलो आहोत. म्हणून या काही गोष्टींचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे, सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवली पाहिजेत आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजेत, राहिलं पाहिजेत. आणि सरकारचं काही चुकत असेल तर त्याला ठणकावून सांगितलं पाहिजेत. किती लाचारी आली आहे आपल्यामध्ये. मी तुम्हीच नाहीये, मी सगळे लोक आपण ती योजना आली की तिचा लाभ घेतोय किंवा काही कुणी आता ते एका पागल पोरगा तो ते एक युट्यूबला टाकलं त्यानं की 8 मिनिटं तो एकच वाक्य की कशा पद्धतीनं तुम्हाला मोबाईल घेता येईल, कुठली योजना आहे, उद्योगपती कोण आहेत, अमुक कोण आहेत, यांनी ते सर्च केलेलं आहे, ते आता असं असं देणार आहे आणि आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणार आहोत. आणि 30-30 कॅसेट त्यानं 8 मिनिटं फिरवली आणि शेवटच्या 8व्या मिनिटाला काहीतरी चॉकलेट दिलं आणि त्याचा व्हिडिओ काढून घेतला. आणि त्या व्हिडिओला व्ह्यू किती, 1 आणि 1.5 तासामध्ये, म्हणजे 1 आणि 1.5 दिवसामध्ये 5-5, 6-6 लाख तुम्ही बघता. याच्यावरनं तो तुम्हाला किती त्या ठिकाणी चुत्या बनवतोय आणि तुम्ही किती लाचार आहात हे त्या ठिकाणी दिसतंय. सुधरा, खूप वाईट आहे. त्यामुळं कष्टाचं संपत नसतं आणि फुकटचं उरत नसतं. सत्सद्विवेक बुद्धी जागृत ठेवूयात आणि आपण जरा सुख सन्मानानं स्वाभिमानानं जगूयात. हे सरकारचा पण आपण काहीतरी या गोष्टीचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे. इथं शेतकऱ्याला मालाला भाव भेटत नाही, इथं सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे, शेतामध्ये लेबर भेटत नाही आणि या अशा फुकट्या योजनामुळे सगळं या होतं आहे. त्यामुळं तुम्हाला आर्थिक विकलांग केल्या जातंय. आर्थिक विकलांग म्हणजे लय अवघड आहे. एकी प्रथा शारीरिक विकलांग माणूस जीवन जगू शकतो, ऑलिम्पिकचं मेडल मिळू शकतो, परंतु आर्थिक विकलांग माणूस आत्महत्या करेपर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतो. विचार करा आणि सुधारणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे काही मोबाईल फोबाईल काहीही भेटणार नाहीत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपल्या जागेवर आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.